नमस्कार सर्वांना, कशा आहात? तर आज भोगीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर <laughs> त्याचबरोबर आज ह्यांचा वाढदिवस पण आहे, तर ह्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हां,
हं.
धन्यवाद धन्यवाद, आभार आहे.
आभारी आहे ना?
हम्म.
हा, तर आज आहे वाढदिवस. काय नियोजन आहे, कसं काय काय माहीत नाही आपल्याला. झाले आपलं आज सगळं काम वगैरे आवरले, मी पण तयार झाली आहे. पण मला वाटलं म्हणतील कुठं चल इकडं तिकडं, पण काहीच मनात गप बसले ते इथं. काय म्हणता?
काय म्हणायचंय, पैसे असून उपयोग नाही माझं, असं झालंय आज. मला डिसिजन काय घ्यावं ते समजा नाही मित्रांनो. अश्विनीने काय केलंय, पैसे आणून दिलेत, दाग पण दिलेत माझ्यापाशी. मला म्हणते गाडी आणायची असली तर आणा, नाही तर बिझनेसचं सामान आणायचं असलं तर आणा. आज वाढदिवसा दिवशी तिने म्हणले मी काहीच बोलणार नाही आणि तुम्हाला काय करायचं ते करा म्हणते, तुमचा वाढदिवस आहे. नऊ लाख रुपयाला थार आहे, चांगली आहे, एक दीड वर्ष वापरलेली आहे. विषय असा आहे, चार लाख रुपये भरले तर पाच लाख रुपयाला हप्ता प तेरा चौदा हजार रुपयाच येतो आहे. मग एक मन म्हणते जाऊन डायरेक्ट गाडी आणावं अश्विनीला घेऊन मस्तपैकी वाजत गाजत. आणि एक असं म मन म्हणतंय गाडी आणली तर सगळीच कामं राहतील, काहीच होऊ शकत नाही माझं. मग मी इथंच थांबू शकतो, इथं स्टॉप होऊ शकतो.
मग काय
मग असा मॅटर आहे माझ्या. म्हणजे काय, आज वाढदिवस आहे, हा पुन्हा दिवस नाही हो. आज मी परकट, आज माझा परकट दिन आहे हो.
का पुढच्या वर्षी
आज मी जन्माला आलोय.
हं.
अहो आता आज मोठ्याला कांड करावं का तरी ते वेळेस जन्माला आल्यावर म्हणजे कसं
कांड करायचंय तुम्हाला.
मग वाटतं आज गाडी जावं आणावं.
हां,
अश्विनी काय म्हणा, अश्विनी म्हणते आणा जा, माझं काय मला काय म्हणणं, माझं काय म्हणणं नाही. नवी आणा गेली तर लय हप्ता येतो, चार लाख रुपये भरलं तर नवी पण गाडी येते.
ते शांत राहा.
असं इथं दुखतंय माझ्या, इथं इथं दुखतंय माझ्या भावना समजून घ्या तुम्ही, म्हणजे काय चाललं असेल असं सुजल्या पण पण दिसत असेल. म्हणजे असं नाही की पैसे नाही तर इथं प्रॉब्लेम आहे. एक कांड केला तरी एक होत आहे. म्हणजे आयुष्याचं स्वप्न एक गाडी माझी थार आणणं माझं ड्रीम आहे. मी काल स्टेटस ठेवलेलं की आज गाडी आणायची,
धरा हातात.
पण अश्विनी म्हणते आणा.
हा नाही की तुमची म तुमची मर्जी, तुमची इच्छा, तुमचा दिवस आहे, त्याच्यामुळं
मस्त ही म्हणते आणा आणा म्हणते, नाही म्हणत नाही मला म्हणते काय पण करा, आजचा दिवस आहे तुमच्यापाशी, सगळं केलंय, काय डोकं चाला नाही मित्रांनो. मग एक तर माझी कंपनी तरी नाही तर एक तरी गाडी तरी, हे जीवनामध्ये माझे दोन स्वप्न आहेत आणि दोन्हीपैकी स्वप्न आज एक पूर्ण होऊ शकतं माझं. काय करू ग?
काय बी करा, माझं कुठं काय.
मला हे खरं सांगा नाही नेमकं, रागात म्हणते का खरोखर मनापासून म्हणते, मला काहीच बोला नाही.
काय नाही, काहीच नाही.
तो टेन्शनमध्ये डोकं खांजावते मग.
खरं काय पण नाही, आता जेवणार आहे पोटभर मी आणि जाणार आहे तिकडे रानात गवत काढायला. मी म्हणले म्हण चाल कुठेतरी चलतो मी, पण काय म्हणाला जा तुम्हाला काय करायचंय ते करा, नका तसं डोकं खांजत बसू,
काय करू कमेंट करून तुम्ही सांगा आता. शेवटी काय करू, दोन्हीपैकी एक पर्याय पर्याय माझ्यापाशी आता.
नका येवळ <laughs> नका येवळ, तुम्हाला जे करायचंय तेच करणार तुम्ही.
आज परकत दिन आहे.
असू द्यात सगळ्यांना. आता उद्या संक्रांत वगैरे आली,
आणि तुम्हाला संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तिरगो घ्या, गोड बोला, आज पण गोड बोला. काय वाटतं काय करावं, गाडी घ्यावं का कंपनीचं काम करावं? काय होतंय, गाडी जर घेतली तर पंधरा हजार रुपये हप्ता, चौदा हजार रुपये हप्ता कमी कायमस्वरूपी चालू राहील. चार वर्षासाठी चौदा हजार हप्ता चालू राहील कायमस्वरूपी असं वाटतंय.
किती विचार करता किती विचार करता हप्त्याचं फार चौ चार वर्षाच्या पुढचा विचार केला तुम्ही.
आणि तसं नाही का मी म्हणत, पण चार वर्ष पुन्हा मी थांबू नये असं वाटतं.
हां असं नसतंय काय. बघा तुम्हाला काय वाटतंय ती. माझं आवरलंय काम सगळं झालेलं आहे. अनुष्का शाळेत गेली आणि चिवला सुट्टी आहे. जेवण करून जा,
नाही भूकच नाही आज.
खास भूकच नाही, थोडं जेवा, मी जेवणार आहे आता. आणि चला, कसा वाटला व्हिडिओ काय वाटला सांगा.
जातो मी. बरं बघतो,
काय
बरं मी बघतो दोन्हीपैकी काय करायचं. आता तर गाडी पैसे जातो, गाडी जर म्हणली नंतर माघारी ये तर ठीक आहे, नाही म्हणली तर मग मी काहीतरी करतो.
हं मग या आपलं
मग आज दोन्हीपैकी एक करीन.
चालतंय. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. आणि या सगळ्यांनी खेंगड भाकरी खायला. Bye bye.